तेवीस ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस या दिवशी मुंबईत सकाळी संगीत कुलवधूचा प्रयोग, शुभारंभाचा प्रयोग ऑपेरा हाऊसला झाला आणि त्याच दिवशी दुपारी परळच्या दामोदर हॉलमध्ये या नाटकाचा दुसरा प्रयोग झाला. मोगर रांगणेकरांनी लिहिलेल्या एका वेगळं सामाजिक कथानक असलेल्या नाटकाचा संगीत रंगभूमीवर जन्म झाला. बोला अमृत बोलाच्या अमृतस्वरांनी रंगदेवता प्रसन्न झाली. रसिकांनी ज्योत्स्ना भोळे यांनी गायलेल्या या नाटकातल्या प्रत्येक पदाला वन्समोर देऊन पसंतीची पावती दिली. या नाटकाच्या नवतेचा स्पर्श असलेल्या अभिजात संगीताने मराठी संगीत रंगभूमीला आलेली मरगळ झटकून टाकली. त्यामुळे या नाटकाचं संगीत म्हणजे मराठी संगीत रंगभूमीवरील नवयुगाची नांदीच ठरली. शास्त्रीय संगीतावर आधारित परंतु बदललेल्या काळाची पावलं ओळखून मास्तरांनी नाट्यपदांना कालानुरूप चाली दिल्या. त्या अतिशय थोड्या काळात दिल्या, हे महत्त्वाचं. भावगीत वळणाच्या आकर्षक चाली हे कुलवधूच्या संगीतातलं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य होतं. या नवीन वळणाच्या दर्जेदार नाटकात पहिलं युगल नाट्यगीतही संगीतबद्ध झालं होतं.
विंगेतनं येऊन तू इकडे जर आली ना, विंगेतनं विंगेतनं फोटो बिटो काढ.
पुन्हा संगीत रंगभूमीला सोनियाचे दिवस आले आणि क्षण
गाणं लावून नंतर बघ.
वाईट घेऊन जातो सगळं.
आला भाग्याचा.
तसं म्हणजे
क्लोज तर इकडून भेटले सगळे. वाईट वाईट काढे भेटला.
हा ऑडियन्सचा वाईट काढला, हा तो पण काढ.
काढायचे इथे वाईटच राहिले.
आणि स्टील विंगेतून म्हणजे ह्याचे क्लोजअप्स मिळतील तुला. आता या विंगेत गेलास तर बॉइलिंगचा क्लोजअप मिळेल, पेटीचा क्लोजअप मिळेल, ते पण मिळेल. आणि हा आणि दोन्ही पण घेऊन जा माझ्याकडून.
ठीक आहे, हेच घेऊन जातो.
आणि वर्षा मावशींचा पण प्रोफाईल फोटो मिळेल तिथून विंगेतून.
कधी
क्षण आला
वेगळं काय मिळालं
पुढे आहेत त्या, पुढे आहेत त्या.
हम्म?
भाग्याचा,
पुढे आहेत का?
हा.
अच्छा, मग काय क्रिएटिव्ह काय
क्षण आला भाग्याचा,
हा, हे भेटले.
हा.
क्षण आला भाग्याचा, आला सौख्याचा,
हे ट्राय केलं.
मस्त फोटो.
आला सौख्याचा.
चांगला अजून प्रॉपर भेटले नाही, कारण हा पण बसलाय.
हसत मोदे नाचत नादे, हसत मोदे नाचत नादे, हे मन माझे, हे मन माझे, हा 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 हा.
ठीक आहे, ती ह्या साईडला ती बसते.
मंगल दिन हा, मंगल दिन हा, आला सौख्याचा. क्षण आला भाग्याचा क्षण आला, भाग्याचा आला सौख्याचा, आला सौख्याचा. प्रेममया जीवनिया, प्रेममया आ प्रेममया जीवनिया, प्रेममया आ प्रेममया जीवनिया, प्रेममया आ आ आ प्रेममया प्रेममया जीवनिया, प्रेममया जीवनिया, जरी राहिले रंगुनिया, जरी राहिले रंगुनिया, आला उदयाला बहराला, आला उदयाला बहराला. हा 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 मंगल दिन हा, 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 आला सौख्याचा क्षण आला, भाग्याचा क्षण आला, भाग्याचा आला सौख्याचा.
आला सौख्याचा, आला सौख्याचा, आला सौख्याचा, आला सौख्याचा.
नमस्कार, मी चैतन्य कुंटे. मास्तर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्याच शिष्य परंपरेत पंडित सुहास दातार आणि पंडित मोहनराव कर्वे यांच्याकडनं मला शिकायला मिळालं आणि त्याच्यामुळे मास्तर कृष्णरावांच्या अनेक रचना, बंदिशी यांच्याशी माझा परिचय झाला आणि या सगळ्याची आठवण आज वर्षा भावे यांनी सादर केलेल्या कृष्णार्पणमुळे ताजी झाली. वास्तविक मास्तर कृष्णरावांच्या रचना म्हणजे भारतीय संगीतातला एक उत्फुल्ल धरा आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये विशेष करून या सगळ्या बालकलाकारांनी, बालवादकांनी ज्या रचना सादर केल्या त्यातनं एक महत्त्वाची गोष्ट जाणवली की मास्तरांचं संगीत जसं प्रफुल्लित आहे तसंच ते आजच्या पिढीलाही तितकंच ताजंतवानं वाटावं असं आहे आणि म्हणून विश वर्षा भावे यांचं मी विशेष अभिनंदन करतो आणि या सगळ्या बालकलाकारांना शुभेच्छा देतो. त्यांना एका प्रकारे मास्तरांच्या या स्वराचा परिसस्पर्श झाला आहे आणि फारच आनंददायक गोष्ट आहे. धन्यवाद.